महाराष्ट्रात निवडणुकीच्या सुरुवातीला महायुतीने खूप मोठी मुसंडी घेतली होती आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पिंजून काढत पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मुंबई, कोकण या संपूर्ण भागात त्यांनी आपला आपली हवा साध्य करून दाखवली होती. आणि आता मतदानाच्या अगोदर दोन दिवस आणि प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात मात्र भारतीय जनता पार्टीला त्या प्रकारचा जास्त प्रकारे प्रसिद्धी आपल्याला न मिळाल्यामुळे महाराष्ट्रातून महायुती संकटात सापडल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. आपण समोर सभा पाहताय नरेंद्र मोदी यांची. मुंबई या ठिकाणी झालेली ही नरेंद्र मोदी यांची सभा सांगते की महाराष्ट्रामध्ये महायुती पुन्हा संकटात आहे. सत्तेवर येणं अवघडच आहे, परंतु आता निवडून आमदार किती येतील यावर देखील मोठं प्रश्नचिन्ह आहे. बघूया नरेंद्र मोदींची सभा नेमकी मुंबईत झाली कशी, या सभेला गर्दी किती होती आणि माणसं किती होती, नेमका काय आहे हा व्हिडिओ.
आज तो मैं महायुति की सरकार जब बनेगी, नतीजे आने के साथ दस दिन में, मैं उस महायुति की सरकार की शपथ समारोह का आपको निमंत्रण देने के लिए आया हूं।
मित्रांनो, आपण तर हा व्हिडिओ पाहिलाच असेल की सध्या नरेंद्र मोदी पुढे बोलत आहेत, मात्र मुंबईत पहिल्यांदा असं घडतंय की मोदींच्या सभेला माणसंच नाही आणि कोणीच नाही, फक्त नरेंद्र मोदी बोलत आहेत. यामुळे सध्या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीसह शिंदे गट आणि संपूर्ण महायुती संकटात असून पुन्हा सत्तेवर यायची चिन्ह दिसत नाहीत. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, कोण जिंकेल, उद्धव ठाकरे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे की फडणवीस? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.